म्या गेल्याने काय होणार आहे तिथं? उजडस्तोर गोंधळ चालू राहणार आहे. कानातीची कमान करून आणि कानन डोळे निवल्या बिगर मालक हालत्यात होय. आमचं मधल्यामध्ये मरण आहे. हे म्हणजे असं झालं, घोडं मेलं वाज्यानं आणि शिंगरू. हा आलो आलो बाबो, या मालक.
तुझ्या आईचं बेन तुझ्या धाराडूर झोपतो व्हाय ना. हा, उद्याच्या उद्या जितकी बैल दावणीला असतील बाजारात नेऊन चट फुकून टाकायची, कळलं का?
होय मालक.
होय मालक, होय मालक. उभा उभा राहा.
सजविली शेज मी खास, एकमेकात मिसळू श्वास, मस्त एकांत वाटे हवा, रायाता मालवा दिवा. मस्त एकांत वाटे हवा, रायाता मालवा दिवा. आता संसाराची सुरू करू मांडणी, आता संसाराची सुरू करू मांडणी. राया तुम्ही ऐका नवी लावणी.
ओ पाटलीन, या की इकडं <laughs> या.
हं? काय हो, काय झालं? डब्यात आहे ना हो समद?
अहो समजा हाय, पण इडा करून देणारे हात घरकामात गुंतलेत, त्याचं काय करायचं?
हं.
हा, आमासनी सांगा, तुम्ही काशीनाथची आय हाय,
हं. वय.
वाड्याची मालकीन हाय, अख्ख्या गावची पाटलीन हाय.
वय. वय हो.
अहो मग आमची बी कोणीतरी हाय का नाही?
असं आडवळणानं कशापायी बोलताय? सरळ सांगायचं की इडा करून दे म्हणून.
असं म्हणजे हुकमाशिवाय तुम्ही काय करणारच नाही असं ठरवलंय का?
तसं ना हो.
मग कसं आपलं लगीन झालं, तुम्ही घरात आला तेव्हा काय सुखाचे दिवस होते आमचे.
हं?
आ हा हा हा.
हं.
मग आमचं जेवण झालं की पाच पानाचा इडा असा आमच्या समोर असायचा.
हं.
नाही तर आता मी हे बकरीवाणी अशी ही पानं खायला लागतात चुकलेली आम्हाला.